त्यांनी टीका टिप्पणी केली शिवसेनेच्या संदर्भात, नकली सेना म्हणजे. अरे, ज्या बाळासाहेब, हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरेंनी तुमच्या संकटाच्या काळामध्ये तुम्हाला वाचवायचं काम केलं हे महाराष्ट्राला माहिती आहे, पण तुम्ही विसरलात. भले तुम्ही काही म्हणले, किती टीका टिप्पणी केली, तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याचा तरुण आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याचा मराठी माणूस बाळासाहेब ठाकरेंनी दिलेला विचार की जो आज उद्धव फळं घेऊन जात आहेत त्याच्या मागे शक्ती उभी केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि तुम्ही किती त्या संबंधीची टीका टिप्पणी केली तर त्याच्याकडं या राज्याचा सामान्य माणूस ढुंकून सुद्धा बघणार नाही.